बुधवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सिन्नर शहरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या लोकार्पण व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिर लोकार्पणास आलेल्या युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते या ठिकाणी अनिल सरवार संस्थापित कामगार शक्ती फाउंडेशन व मित्रपरिवाराच्या प्रयत्नातून सिन्नरकरांसाठी मोफत रुग्णवाहिका सेवा देण्यात येणार असून त्याचा देखील लोकार्पण सोहळा यावेळी संपन्न झाला. कामगार शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार हे नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. त्यांनी त्यांच्या मित्रपरिवाराच्या मदतीने सिन्नरकरांच्या सेवेत एक रुग्णवाहिका दाखल केली असून त्याची सर्वांना अगदी मोफत सुविधा मिळणार आहे. अशा समाजोपयोगी उपक्रमाचा लोकार्पण छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात येऊन ही रुग्णवाहिका लोकसेवेत रुजू करण्यात आली. या प्रसंगी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार, रवींद्र गिरी, नवनाथ सरवार, दर्शन हिरे, संकेत राणे, मंगेश थोरात, सोनू हिरे, गोकुळ नरोडे, अविनाश आव्हाड, पप्पू उसरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी सिन्नरकरांसाठी ही मोफत रुग्णवाहिका सेवा सुरू झाली असल्याची माहिती देण्यात आली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कामगार शक्ती फाउंडेशनच्या वतीने सिन्नरकरांसाठी मोफत रुग्णवाहिका ही सुविधा आजपासून सिन्नरमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या रुग्णवाहिकेचं लोकार्पण सोहळा हा छत्रपती संभाजी राजे यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. या लोकार्पण सोहळ्याला संभाजी राजांची उपस्थिती आणि त्यांचे हात लागले याबद्दल सर्व सिन्नरकरांना आणि सर्व कामगार शक्ती फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना खूप आनंद होत आहे. मी सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करेल की येत्या काळात कोणालाही या रुग्णवाहिकेची गरज पडल्यास आपण या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आज या ठिकाणी कामगार शक्ती फाउंडेशन व अनिल भाऊ सरवार मित्र परिवाराच्या वतीने सिन्नरकरांसाठी एक जिव्हाळ्याचे बाब असलेली आरोग्यविषयक सुविधा म्हणजे मोफत रुग्णवाहिकेचा शुभ लोकार्पण सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज संभाजीराजे यांच्या हस्ते झाला. ही सिन्नरकरांसाठी व आपल्या फाउंडेशनसाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि या महाराजांचे जे विचार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, तेच घेऊन आजपर्यंत आपलं फाउंडेशन आणि इतर आपण सर्व पुढे चाललो आहोत. या माध्यमातून मी सर्व सिन्नरकरांना आवाहन करतो की कुठल्याही माणसाला, कुठल्याही व्यक्तीला कधी 24 तास सेवा म्हणून ही लोकार्पण सोहळा आज आपण करत आहोत ॲम्ब्युलन्सचा. कुठल्याही माणसाने 24 तास तिथे नंबर दिलेले आहेत. कृपया सर्वांनी कधीही गरज लागू द्या, आम्ही त्यांच्यासाठी सेवेशी कामगार शक्ती फाउंडेशन व अनिल भाऊ सरवार स्वतः वैयक्तिकरित्या आणि इतर सर्व कार्यकर्ते आम्ही फाउंडेशनचे त्याच्या सिन्नरकरांच्या सेवेसाठी तत्पर हजर आहोत आणि यापुढे राहू अशी मी आपणास ग्वाही देतो.
सिन्नर शहरामध्ये कामगार शक्ती फाउंडेशन ही कामगाराची संस्था जी खऱ्या अर्थाने गोरगरीब आणि वंचितासाठी काम करत असते, वंचिताच्या न्याय हक्कासाठी लढा देत असते, कामगारांच्या साठी तळमळ असणारी ही संस्था या कोविड काळामध्ये या संस्थेने जे काम केलंय ते महाराष्ट्रासाठी आदर्श आहे, पूर्ण भारतासाठी आणि जगासाठी आदर्श आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. आज आपल्या सिन्नरच्या रुग्णांसाठी या कामगार शक्ती फाउंडेशनच्या वतीने या गोरगरीब कामगारांनी एकत्रित येत अनिल भाऊ सरवार असतील किंवा रवी भाऊ गिरे, गिरी, बरोबर ना भाऊ, हे असतील किंवा त्यांचे जे काही सगळे सहकारी, या सगळ्यांनी मिळून ही रुग्णवाहिका रुग्णांच्या सेवेसाठी, मोफत सेवेसाठी दाखल केली. हे कामगारांचंच मन करू शकतं, कामगारच गरीबच माणूस गरिबाची चिंता करू शकतो, त्याची जाण त्यालाच असते. मी खरोखर हृदयापासून या कामगार शक्ती फाउंडेशनच्या सर्वच, अनिल भाऊंचं काम तर अफलातूनच आहे, त्यांचे सर्व सहकारी वेगवेगळे काम करत असतात. कोरोना काळात त्यांनी केलेली फवारणी, रुग्णांनी केलेली मदत, पोहोचवलेलं अन्नधान्य, दिलेलं औषधं, हे सगळंच अफलातून आहे. ही अशी माणसं जी खरी हृदय जिवंत असलेली माणसं आहे, या सर्वांना मी मनापासून अभिवादन करतो आणि शुभेच्छा देतो. हे असंच काम तुमचं, हे प्रेरणा देणारं काम असंच चालत राहो. तुमचा आदर्श इतरांनी घेऊ, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि देता जाता देणाऱ्याचे हातच घ्यावे असं जे म्हटलं जातं, हे आदर्श जर समाजाने घेतले, हा पायंडा जर पडला तर नक्कीच एक सदृढ आणि सुसंस्कारित असा समाज घडेल. मी खरंच मनापासून तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.